हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं Pari Queen Video मध्ये. आणि आजचा जो व्हिडिओ आहे ते मी तुमच्यासाठी आणलेला आहे नागदिवे. आमच्या भागामध्ये, आम्ही बीड जिल्ह्याकडचे असल्यामुळं आमच्या भागामध्ये नागदिवे म्हणतात, तर काही भागामध्ये या नागदिवेला नागदिवाळी देखील म्हणतात. तर हे नागदिवे कसे बनवायचे, परत पूजा कशी करायची, हे सगळं ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर प्लीज लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सुरुवातीला नागदिवे का करतात या विषयाची जी काही थोडीफार मला कथा माहिती आहे ती मी तुम्हाला सांगते. की नागदिवेचा हा सण जो आहे, जो की नवरात्र उत्सव आता चालू आहे खंडोबाचा, बरोबर. तर खंडोबाच्या नवरात्र उत्सवाच्या पंचमीला हे जे आहेत ते दरवर्षी नागदिवे येत असतात. यावर्षी नागदिवे 6 डिसेंबर वार शुक्रवार या दिवशी म्हणजेच 2024 या दिवशी आलेले आहेत. तर जी काही आख्यायिका आहे किंवा जी काही थोडीफार कथा माहिती आहे की नागदिवे का केले जातात आणि हे जे नागदिवे आहेत ते खंडोबाच्या नवरात्र उत्सवामध्येच का येतात आणि तेव्हाच का याचे पूजन केले जाते, ते थोडक्यात मला माहिती आहे ते मी तुम्हाला सांगते. की भगवान म्हणजे खंडोबा जे आहेत ते भगवान शिव म्हणजेच महादेवाचे रूप आहेत. तर महादेव जे आहेत त्यांनी वासुकी नागाला आभूषण म्हणून आपल्या गळ्यात धारण केलेलं आहे. म्हणजे महादेवाचं आपण मूर्ती बघितली किंवा फोटो बघितला तर महादेवाच्या गळ्यामध्ये काय आहे तर साप. साप म्हणजेच कोण तर नागदेवता. त्यांनी आपल्या गळ्यामध्ये आभूषण म्हणून नागदेवताला किंवा नागाला धारण केलेला आहे. म्हणून खंडोबाच्या षडरात्र उत्सव जो आहे त्या उत्सवामध्ये पंचमीच्या दिवशी घरातील पुरुष व मुलांच्या दीर्घ आयुष्यासाठी नागदेवाची पूजा केली जाते आणि नागदिवे करून त्याचे काय केले जाते, पूजन केले जाते. ही मला थोडीशी कथा माहिती होती, ती मी तुम्हाला सांगितली. आणि दुसरी एक आख्यायिका अशी आहे की कंदपुराण जे आहे त्याच्यात सांगितल्याप्रमाणे शुक्ला मार्गशीर्षरे पुण्यश्रावणे याच पंचमी ज्ञानदान बहुरफला नागलोका प्रदायनी या वचनाप्रमाणे श्रावण शुद्ध पंचमीला, जसं आपण श्रावण महिन्यात पंचमी येते तेव्हा नागदेवताची पूजा करतो, नागोबाची पूजा करतो, त्याचप्रमाणे मार्गशीर्ष शुद्ध पंचमीला देखील नागाची पूजा केल्याने व व्रत केल्याने घरातील जे कर्ते पुरुष आहेत त्यांना दीर्घ आयुष्य लाभते, उदंड आयुष्य लाभते आणि घरात सुख शांती समृद्धी आणि हे व्रत केल्याने किंवा ही पूजा केल्याने आपल्याला चांगले फळ भेटते, अशी एक आख्यायिका आहे. अशा दोन आख्यायिका मी तुम्हाला सांगितल्या आहेत. तर आता नागदिवे बनवायचे कशाचे आणि कुणाचे किती बनवायचे आणि कशी पूजा करायची हे मी थोडक्यात सांगते.
प्रत्येक भागात नागदिवे हे वेगवेगळे बनवले जातात. मी बीड जिल्ह्याची आहे, तर आमच्या इकडे बाजरीच्या पिठाचे, गव्हाच्या पिठाचे नागदिवे बनवले जातात. बाजरीच्या पिठाचे प्रत्येक व्यक्तीचे म्हणजे घरातील जे माणसं आहेत, मुलं, त्यांचे प्रत्येक व्यक्तीचे काय करतात, प्रत्येकी 5-5 नागदिवे प्रत्येक व्यक्तीचे बनवले जातात. काही भागामध्ये एका व्यक्तीचा एकच नागदिवा बनवला जातो. आमच्या भागामध्ये 5 बनवले जातात, काही भागामध्ये 16 बनवले जातात. असं प्रत्येक भागात पद्धत जी आहे ती वेगवेगळी आहे. तुमच्या भागात जशी पद्धत आहे त्याप्रमाणे प्रत्येक व्यक्तीचे तुम्ही नागदिवे बनवा. तर आमच्याकडं बाजरीच्या पिठाचे नागदिवे बनवले जातात. त्यावर हरभऱ्याची जी ओली भाजी या दिवसामध्ये हिवाळ्यात आलेली असती ती ओली भाजी आणि राळं जे आहे ते राळ्याचा भात त्या नागदिव्यावर हरभऱ्याची भाजी, नागदिवे बाजरीच्या पिठाचे बनवायचे. त्यानंतर त्याला उकडून घेऊन हरभऱ्याची भाजी त्यावर पूजेसाठी मांडायची. त्यावर राळ्याचा भात घालून थोडंसं तूप घालून काय केलं जातं, ही पूजा केली जाते. काही भागामध्ये वरण भात आणि मेथीची भाजी याचा मान आहे. तुमच्या नंतर दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे अशी की घरातील जेवढे पुरुष आहेत व मुलं आहेत यांच्या नावानेच नागदिवे आपल्याला काय करायचे असतात, बनवायचे असतात. तुमच्या भागात एक बनवत असतील तर एक बनवा, 5 बनवत असतील तर 5 बनवा, किंवा काही भागामध्ये 16 बनवतात, 16 बनवत असतील तर 16 बनवा. तुमच्या पद्धतीनुसार तुम्ही करा. नागदिवे आपल्याला डमरूच्या आकाराचे बनवून घ्यायचे आणि त्यानंतर उकडून नंतर ही पूजा जी आहे ते आपल्याला रात्री करायची आहे, सकाळी करत नाहीत. रात्री पूजा झाल्यानंतर त्याच्यावर म्हणजे पूजेला नागदिवे मांडून घ्यायचे एखाद्या पाटावर किंवा चौरंगावर. त्यावर हरभऱ्याची ओली भाजी, राळ्याचा भात घालून शुद्ध तूप गाईचं किंवा म्हशीचं तुमच्याकडे जे तूप अवेलेबल असेल त्या तुपाचे वात लावून काय करायचे, ते नागदिवे जे आहेत ते पाजळून घ्यायचे, म्हणजेच वात लावून घ्यायची आणि नागदिव्यांना नमस्कार करून घरातील सर्व सदस्यांना दीर्घ आयुष्य दे, उदंड आयुष्य दे अशी प्रार्थना करायची. आणि त्यानंतर ते नागदिवेवर स्टीलचा चम्मच किंवा एखादी डिश घेऊन काय करतात आमच्या भागामध्ये काजळ धरायचं आणि त्या दिवशी ते जे काजळ आहे ते सर्वांनी डोळ्यामध्ये घालायचं. काजळ घातल्याने नवी दृष्टी येते असं आमच्याकडे म्हटले जाते. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा.